Smita's Teaching Academy तुमचं स्वागत आहे. आज आपण भावनिक बुद्धिमत्ताची अंगे अभ्यासणार आहोत. गोलमन यांनी भावनिक बुद्धिमत्तेची 5 घटक सांगितलेले आहेत, ज्यामध्ये वैयक्तिक क्षमता आणि सामाजिक क्षमता असे 2 विभाग आहेत. भावनिक बुद्धिमत्तेची अंगे वैयक्तिक क्षमता आणि दुसरं आहे सामाजिक क्षमता. यामध्ये वैयक्तिक क्षमतेमध्ये पहिलं जे आहे ते आत्मभान. याच्यामध्ये जाणीव असणे, आत्मविश्वास असणे या गोष्टींचा समावेश आहे. यानंतर दुसरं जे आहे ते स्वनियंत्रण, भावना ताब्यात असणे याच्यामध्ये समावेश केलेला आहे. आणि यानंतर तिसरं जे आहे ते अभिप्रेरण, याच्यामध्ये कार्यप्रवृत्त करणारी क्षमता याचा समावेश इथे वैयक्तिक क्षमतेमध्ये केलेला आहे. म्हणजे जे आपण स्वतःविषयी आत्मभान म्हणजे आपण काय आहे याच्याबद्दलची जाणीव असणे, त्याच्यानंतर आपण जे आहोत त्याचा आत्मविश्वास असणे याचा याच्यामध्ये समावेश केलेला आहे. स्वनियंत्रण याच्यामध्ये वेगवेगळ्या भावना असतात, त्यांना आपण कशा प्रकारे त्या क्षणी नियंत्रित करू शकतो याचा समावेश केलेला आहे. यानंतर तिसरं जे आहे ते अभिप्रेरण, कार्य प्रवृत्त करणारी क्षमता. याच्यामध्ये आपण एखादं काम करणार याच्यासाठी आपण स्वतःहून आपली प्रेरणा तयार करणं, याला कार्यप्रवृत्त करण्याची क्षमता असणं याला आपण अभिप्रेरण इथे म्हटलेलं आहे. अशा पद्धतीने भावनिक बुद्धिमत्तेच्या पहिल्या अंगाचा आपण अभ्यास केला, ज्याच्यामध्ये वैयक्तिक क्षमता आहेत, आत्मभान, स्वनियंत्रण आणि अभिप्रेरण. यानंतर सामाजिक क्षमता. मनुष्य हा सामाजिक प्राणी असल्यामुळे कोणत्या सामाजिक क्षमतांचा याच्यामध्ये समावेश केलेला आहे ते पाहू आपण. सहसंवेदना म्हणजे इतरांची त्यांच्या भूमिकेतून जाणीव असणे. म्हणजे एखादा आपण गोष्ट पाहिल्यानंतर तर त्यांच्या भूमिकेमध्ये शिरून त्याला होणाऱ्या वेदना जर आपण अनुभवू शकत असेल तर त्याला सहसंवेदना असे म्हणतो. आपण बऱ्याच वेळा एखादी बातमी वाईट ऐकतो आणि त्याच्यानंतर आपल्याला वाईट वाटते, डोळ्यात अश्रू येतात, अशा भावना असतात आपल्या. किंवा दुसरं जे आहे ते एखादं हसण्याचा एखादा आपल्याला भाग ऐकला तर आपण हसतो. एखाद्यावरती एखादी दुसरी एखादी भावना असेल तर ती आपण अनुभवू शकतो. याला सहसंवेदना असे म्हटलेलं आहे. जे आपल्या बाबतीत घडलेलं नसतं पण त्याच्याशी समरूप होऊन आपल्याला सहसंवेदना अनुभवता येतात. ही एक सामाजिक क्षमता आहे. यानंतर दुसरं जे सामाजिक कौशल्य आहे, ज्याच्यामध्ये वेगवेगळे जे समाजाचे घटक आहेत त्याच्यामध्ये सलोख्याचे संबंध ठेवणे, याला सामाजिक संबंध सलोख्याचे ठेवणे याच्या समावेशाला आपण सामाजिक कौशल्यामध्ये समाविष्टित केलेलं आहे. म्हणजे आपण दोन घटक अभ्यासले, ज्याच्यामध्ये दुसरा जो घटक आहे तो सामाजिक क्षमता आहे. सहसंवेदना हा पहिला घटक आणि दुसरा जो आहे तो सामाजिक कौशल्य. आता आपण याच्यानंतर भावनिक बुद्धिमत्तेचे महत्त्व आपण अभ्यासणार आहोत. भावनिक बुद्धिमत्ताचे अंगे अभ्यासल्यानंतर त्याचं महत्त्व काय आहे हे आपण अभ्यासणार आहोत. तर पहिलं जे आहे ते व्यक्ती धनभावनामुळे जीवनात यशस्वी होते. धनभावना म्हणजे तर काय, तर ह्या भावना जर तुमच्यामध्ये असतील तर तुमचं जीवन यशस्वी होतात, जीवनामध्ये यशस्वी होतात. दुसरं जे आहे ते समाज जीवनाच्या दृष्टीने, म्हणजे आपण समाजशील प्राणी असल्यामुळे आपल्याला ह्या जर असतील तर आपण समाजाच्या दृष्टीने योग्य ठरतो. यानंतर व्यक्तिगत जीवन संपन्न होते, समृद्ध होते, सुसंस्कृत आणि आश्वासक होण्यासाठी या सगळ्या भावनिक बुद्धिमत्तेचे महत्त्व आहे. यानंतर विद्यार्थ्याचा विकास साधून समाजालाही विकसित करणे, म्हणजे आता आपण शिक्षक म्हणून जेव्हा याचा इथे अभ्यास करत आहोत तर विद्यार्थ्याचा विकास साधून समाजालाही विकसित करू शकतो, हे इथे समाविष्ट केलेलं आहे. याच्यानंतर भावनिक बुद्धिमत्तेचं पुढचं जे महत्त्व आहे ते EQ अनुवांशिक नसल्यामुळे, म्हणजे जी भावनिक बुद्धिमत्ता ही अनुवांशिक नसते तर ती वैयक्तिक असते. अनुवांशिक नसल्यामुळे विकास करता येतो. जर तुमच्याकडे एखादे घटक नसेल तर तुम्ही त्याचा विकास करू शकता, हे याच्यामध्ये सांगितलेलं आहे. वर्धा परिषदेत महात्मा गांधी यांनी जी 3H कृती ही भावनिक गांधीजी 3H कृती ही भावनिक जोड हवी असं सांगितलेलं आहे. म्हणजे या सगळ्या गोष्टीचे महत्त्व आपल्याला इथे कळते. भावनिक बुद्धिमत्ता याच्यामध्ये आपण जीवनात यशस्वी होतो, समाजाच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर व्यक्तीचं संपन्नतेसाठी गरजेचं आहे. त्यानंतर विद्यार्थ्याचा विकास साधता येतो आणि ही जी आहे ती अनुवंशिक नसल्यामुळे आपल्याला त्याचा विकास करता येतो. आणि वर्धा परिषदेत त्याचा 3H ही कृती म्हणजे ही जी आहे त्याला भावनिक जोड हवी हे इथे नमूद करण्यात आलेलं आहे. याच्याबद्दलची आपण माहिती घेतली. असाच एका नवीन घटकामध्ये आपण परत एकदा भेटणार आहोत. आपण आपलं जे भावनिक बुद्धिमत्ता आहे याचा आज आपण अभ्यास केला आणि हे तुम्हाला आवडलं असेल तर तुम्ही लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायचं आहे. धन्यवाद.